हॅलो छत्रपती संभाजीनगरकर, आज आपण आलोय बजाजनगर येथील Ashok Kaka 1 gram gold jewellery. इथे मकर संक्रांती स्पेशल ऑफर सुरू आहे, तर चला आपण यांची ऑफर बघूया. इथे आपल्याला ऑफर्स मध्ये मिळणार आहे एक लॉंग मंगलसूत्र सेट, एक बांगडी सेट आणि एक नेकलेस सेट, ज्याची एकूण किंमत आहे 6200 रुपये, पण ते आपल्याला ऑफर मध्ये भेटणार आहे फक्त 2780 रुपये मध्ये आणि त्यावर आपल्याला एक पैठणी साडी गिफ्ट पण भेटेल. दुसऱ्या ऑफर मध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे लॉंग मंगलसूत्र, मिनी गंठन आणि बांगडी सेट, ज्याची एकूण किंमत आहे 5800 रुपये आणि ते आपल्याला ऑफर मध्ये भेटणार आहे फक्त 3500 रुपये मध्ये आणि त्यावर आपल्याला एक पर्स फ्री सुद्धा भेटणार आहे. तर इथे तिसऱ्या ऑफर मध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे लॉंग मंगलसूत्र, नेकलेस सेट, मिनी मंगलसूत्र, बांगडी सेट, ज्याची एकूण किंमत आहे 8200 रुपये आणि ते आपल्याला ऑफर मध्ये भेटणार आहे फक्त 5150 रुपये मध्ये आणि त्यावर आपल्याला फ्री मध्ये एक पैठणी साडी गिफ्ट भेटणार आहे. इथे लेडीज साठी वेगळे वेगळे डिझाईन मध्ये भरपूर क्वालिटीजची ज्वेलरी अवेलेबल आहे, प्लस चैन, ब्रेसलेट असे जेंट्स साठी पण ज्वेलरी अवेलेबल आहे. तर आताच मकर संक्रांती स्पेशल ऑफरचा लाभ घ्या आणि व्हिजिट करा Ashok Kaka 1 gram gold jewellery. याचा ऍड्रेस आहे मोहटादेवी मंदिरच्या बाजूला, लोकमान्य चौक, बजाजनगर, छत्रपती संभाजीनगर.